मॅडम तुमचे नाव येईल असं आता लोकसभेचे जे कॅन्डिडेट असा त्यांच्या भीत किती कसे दिसतं आता ॲक्च्युली नाव तसे ऑफिशियली अजून का काय आयले ना म्हणत हा चौक कॉमेंट करू सोदिना पण असे दिसतं की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नाव एक फ्रान्सीस सेवक हा सरपंच म्हणून काम करता आणि अशी ऑपॉर्च्युनिटी मेळ् जे ना नजे एबिलिटी गुण सगळे नाव एक पार्टी पुढे व्हरतली आणि त्यानिमित्तान काणकोणकरांचे रिप्रेझेंटेशन जातले असे दिसतं आमचे काणकोणचे नाव देशाचे पातळीचे पावतले आणि एक सेवा करण्याची संधी मा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हांचे आता खाला मेळटली आणि जातली पण शेवट पार्टीचा आदेश पार्टीन आदेश दिले जर हांव म्हणत तुमची ओळख पोवार एक पॉलिटिशन आले बल म्हणजे तुमची स्वतःची एक पहिली ओळख असा तुमची सोशल खूप काम असा हातूतल्या बी येण वचचें ना आमचें सामाजिक काम कारण ते आमची ब्रीद आमी सामाजिक कामाक आसात आणि ताजे ॲक्च्युअलच हांव सरपंच म्हणूनही निवडून आयला सराचो पाठिंबो आसा सराचो वावर असा त्या खातीर आणि आयज समज पार्टी नाव दिले जाल्यार सराचो सिंहाचो वाटा आसतलो ह्या हातून निवडून आले जाल्यार सुद्धा म्हणजे पार्टी नाव घेऊन सुद्धा पावती कामची च पवती दिसता ही नावं एर पण काणकोणची पहिले पावटी येता अशें काणकोणकारांना संदी मेळ ह्या पावटी काणकोणकारांक संदी मेळटा ती घेवची अशी दिसना काणकोणकारां सगळ्या मागणी असा एका सगळ्यांनी अशी ना नाच म्हणजे लोकांनी डिमांडूय डिमांड जाय न्ही आणि समज मेळे तेच म्हणे त्या खातीर की काणकोणचे नाव जर देशपातळी पावतले म्हाकाय केन्ना तें ना अशें ना, ना, ना। किंवा सगळे काणकोणकरांची खुशी आसतली सो पण शेवटी पार्टीन आदेश जाय कारण आम्ही एक ल्हानशी कार्यकर्ती आणि जो जोपर्यंत आमचा लिडर सांगना तोपर्यंत आम्ही कार्यकर्ते करपाचे स्वता करिसिजन ना म्हाका दिसता मॅडम आता सी तुका किती अपेक्षा हा की तिकीट शकतली असे तेचमुळे हांवें ऑफिशियली काय आले ना परत ता, हांवें ताजे केन्नाच विचारही करू नाशिल्लो पार्टीन जर नाव घेतलं महिला म्हणून दिसता सावथ गोवान महिला म्हणून जे नाव घेतले म्हाका इलसो गर्व फील जवळपास लागलो की आमच्या काणकोणच्या बयलेचे तातूंत भितर एक नाव असा त्या दृश्टीन हांव पळयतां आणि जर आमचे सगळे पार्टी जर ठरले जर सीट योपा काच कठीण ना त्यांचे काम असा। पार्टी पार्टीमुळे आम्ही सगळी जण कामा असतात